थेंबभरही तेल न वापरता वर्ष ते दोन वर्ष टिकणारा उपवासाचा आज आपण मस्त असा भन्नाट पदार्थ बनवणार आहोत, जो खायला अतिशय कुरकुरीत आहे आणि बनवायला तर त्याहून सोपा आहे. हा तुम्ही बनवून वर्ष ते दोन वर्ष आरामात स्टोअर करून ठेवू शकता आणि वाटेल तेव्हा तुम्ही हा तळून खाऊ शकता. चला तर मग वेळ न घालवता लगेचच आपल्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. रेसिपी नेहमीप्रमाणेच अगदी साधी आणि सोपी आहे, त्यामुळे तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. तर त्यासाठी रेसिपीला एक लाईक जरूर करा. तर या ठिकाणी घरातल्या वाटीने मोजून बरोबर दोन वाटी इथे मी साबुदाणा घेतलेला आहे. वाटीने मोजून घेऊ शकता, ग्लासाने किंवा फुलपात्राने, कशानेही दोन वाटीवर आपल्याला साबुदाणा घ्यायचा आहे. आता हा साबुदाणा आपल्याला दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे, कारण बरीचशी पावडर या साबुदाण्यामध्ये असते, त्यामुळे आपल्याला छान चोळून चोळून स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. साबुदाणा धुतल्यानंतर यामध्ये आपल्याला पुरेसं पाणी टाकायचं आहे आणि हा पाच ते सहा तासासाठी भिजत ठेवायचा आहे. जर तुमच्याकडे जास्त वेळ असेल तर हा साबुदाणा तुम्ही रात्रभरासाठी सुद्धा भिजत ठेवू शकता, त्यामुळे साबुदाणा छान असा मऊसूत भिजला जातो. तर आता हा साबुदाणा मी रात्रभरासाठी छान असा भिजत ठेवणार आहे. तर दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्हाला साबुदाणा दाखवते. अगदी छान असा मऊसूत आणि अगदी मोकळा हा साबुदाणा आपला भिजलेला आहे. तर आता अशाच पद्धतीचा साबुदाणा आपल्याला हवा आहे किंवा चिकटही झाला तरीही काहीच हरकत नाही, कारण नंतर या साबुदाण्यामध्ये आपल्याला पाणी टाकून याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. मोकळा करून घेऊया आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून याची छान अशी पेस्ट आपल्याला तयार करून घ्यायची आहे. तर आता हा साबुदाणा मी दोन बॅचमध्ये फिरवून घेणार आहे. तर थोडा थोडा करून आपल्याला ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचा आहे आणि जमेल तितकी बारीक पेस्ट आपल्याला याची तयार करून घ्यायची आहे. तर आता हा साबुदाणा आपल्याला मिक्सरला वाटण्यासाठी साधारणतः इथे मी एक कप भर एवढं पाणी घेतलेलं आहे. तर आता अर्धा कप यामध्ये वापरलेला आहे, अर्धा कप राहिलेल्या अर्ध्या साबुदाण्यासाठी मी वापरणार आहे. तर हे पहा, एकदम फाईन पेस्ट आपल्याला याची तयार करून इथे तयार झालेली आहे. तर आता ही तयार झालेली पेस्ट मी लगेचच कढाईमध्ये काढून घेणार आहे. तर दुसऱ्या भांड्यात न काढता ज्या भांड्यामध्ये आपण शिजवणार असू ना त्याच भांड्यामध्ये आपल्याला ही काढून घ्यायची आहे, म्हणजे जास्त काही भांड्यांचा पसारासुद्धा होत नाही. राहिलेला साबुदाणासुद्धा मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून आणि जे एक वाटी किंवा एक कपभर जे पाणी सुरुवातीला घेतलेलं होतं त्यातलं अर्धा कप पाणी शिल्लक होतं ते ह्या साबुदाण्यामध्ये घालून घेऊया आणि पुन्हा एकदा मस्त अशी पेस्ट आपल्याला तयार करून घ्यायची आहे. तर आता साबुदाणा दळत असताना थोडंफार पाणी जर तुम्हाला आवश्यकता वाटत असेल तर तुम्ही त्यामध्ये टाकू शकता. सर्व पेस्ट आपली या ठिकाणी तयार करून झालेली आहे. आता ही छान अशी एकजीव करून घेऊया आणि छान याच्या गुठळ्या जर राहिल्या असेल तर त्यासुद्धा मोडून घेऊया. विस्करनी छान असं मिक्स करून घेऊया. तर हे जे पीठ आपलं तयार झालेलं आहे ते आता इथे बरंचसं घट्ट आहे. यामध्ये आपल्याला आता पाणी वापरायचं आहे. तर आता सुरुवातीला एक कपभर पाणी वापरलेलं होतं, त्यानंतर दुसराही कप पाणी यामध्ये घातलेलं आहे. आता हे पीठ आपल्याला अगदी पातळ करायचं आहे, कारण शिजल्यानंतर हे बरंचसं घट्ट होणार आहे. तर हे पहा, एक कप पाणी यामध्ये घातलेलं आहे, तरीही हे अजून बरंचसं घट्ट आहे. आता यामध्ये आपल्याला अजून पाण्याची आवश्यकता लागणार आहे. नंतरचा तिसराही कप या ठिकाणी मी घेतलेला आहे. सुरुवातीचा साबुदाणा भिजवत असताना एक कप, नंतर एक कप आणि आता हा तिसरा कप, असे मी टोटल तीन कप पाणी यामध्ये वापरलेलं आहे. थोडंसं राहिलेलं होतं त्या कपामधलं पाणी, तेही आता टाकून घेणार आहे. आता हे जे मिश्रण आहे तुम्हाला दाखवते, हे अशा पद्धतीचं तयार झालेलं आहे. हे जरी आता पातळ दिसत असेल ना, तर आता काही वेळानंतर आपण हे गॅसवर जेव्हा ठेवू ते अजूनच घट्ट होत जाणार आहे. त्यामुळे लगेचच आता यामध्ये पाणी न वापरता आता हे जेव्हा गॅसवर ठेवू तेव्हा आवश्यकता लागेल तसं पाणी यामध्ये टाकूया. चवीप्रमाणे मीठही टाकून घेतलेलं आहे. पुन्हा एकदा छान व्यवस्थित एकजीव करून घेऊया. तर ह्या पिठाची जी कन्सिस्टन्सी आहे तुम्हाला इथे दाखवते. हे अशा पद्धतीचं पीठ आपलं तयार झालेलं आहे. आवश्यकता लागल्यास आपण पाण्याचा वापर पुढे करणारच आहोत. तर आता हे शिजवण्यासाठी गॅसवर ठेवून देऊया. तर आता सुरुवातीला जेव्हा आपण हे मिश्रण गॅसवर ठेवू तेव्हा एक ते दीड मिनिटासाठी गॅस आपल्याला मोठा ठेवायचा आहे. एक ते दीड मिनिटामध्ये हे लगेचच घट्ट होण्यास सुरुवात होते. तर आता हे घट्ट व्हायला लागलेलं आहे. तर यामध्ये एक कप पाणी मी अजून घातलेलं आहे. तर म्हणजे सुरुवातीपासून आतापर्यंत टोटल चार कप पाणी हे मिश्रण भिजवण्यासाठी मी वापरलेलं आहे. आता हे शिजवून घेऊया. आता सुरुवातीला गॅस मोठाच ठेवायचा आहे. एक ते दोन मिनटं गॅस आपल्याला मोठा ठेवायचा आहे आणि हे जसं जसं घट्ट होत जाईल त्यावेळेला आपल्याला गॅस अगदी मध्यम ठेवायचा आहे. अगदी कमी न करता मध्यम ठेवायचा आहे आणि सतत ढवळत आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. गॅस आपल्याला कुठेही सोडायचा नाही, नाहीतर आपलं जे मिश्रण आहे हे तळाशी लागणार आहे. आता सुरुवातीपासून आत्तापर्यंत बरोबर मला सहा ते सात मिनटं हे मिश्रण शिजण्यासाठी लागलेले आहे. आता हे मिश्रण शिजत आलेलं आहे. शिजत आलेलं आहे हे कशावरून ओळखायचं? जेव्हा साबुदाणा शिजतो ना तेव्हा तो असा काचेसारखा पारदर्शक दिसतो, ट्रान्सपरंट झाल्यासारखा दिसतो आणि बरंचसं मिश्रणसुद्धा घट्ट झालेलं आहे. आता हे मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. हे आता साईडला ठेवून घेऊया. तर मिश्रणाची कन्सिस्टन्सी आपल्याला अशा पद्धतीची ठेवायची आहे. आता हे परफेक्ट मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. आता हे गरम गरम असताना आपल्याला लगेचच यापासून जे कुरकुरे आपण तयार करणार आहोत ते तयार करायचं नाही. हे हलकंसं कोमट होऊ द्यायचं, त्यामुळे हे अजूनच घट्ट होणार आहे आणि त्यानंतर आपल्याला करायला सुद्धा सोपं जाणार आहे. आता मी हे एका पायपिंग बॅगमध्ये भरून घेणार आहे. जर तुमच्याकडे अशा पद्धतीची पायपिंग बॅग नसेल तर तुम्ही मिठाचं जे पॅकेट असतं त्याची प्लॅस्टिकची पिशवी घेऊ शकता किंवा दुधाचं जे पॅकेट असतं त्याचीही पिशवी वापरू शकता. आता हे एका ग्लासामध्ये ठेवून घेऊया ही पायपिंग बॅग आणि जे मिश्रण आहे हे हलकंसं थंड झाल्याच्या नंतर आपल्याला ह्या पिशवीमध्ये भरून घ्यायचं आहे. जास्त गरम असताना आपल्याला याचे कुरकुरे बनवता येणार नाही, त्यामुळे हलकंसं थंड होऊ द्यायचं आणि त्यानंतरच हे पायपिंग बॅगमध्ये भरायचं आहे. आता ह्या जे मिश्रण आपलं तयार झालेलं आहे यापासून वेगवेगळे पदार्थ तुम्ही बनवू शकता. पळीचे पापडही बनवू शकता किंवा यापासून तुम्हाला वेगळा कुठलाही पदार्थ बनवायचा असेल तो सुद्धा यापासून बनवू शकता. तर आपण जे तयार करणार आहोत हे अगदी प्लेन साधे सिंपल जे कुरकुरे आहे हे तयार करणार आहोत. यात तुम्हाला हिरवी मिरची ॲड करायची असेल तर तुम्ही ती टाकू शकता किंवा चिली फ्लेक्स यामध्ये वापरू शकता. थोडासा तिखटपणा ह्या कुरकुऱ्यांना येईल. थोडंसं पुढचं टोक आपल्याला कट करायचं आहे, अगदी जास्त मोठं नाही, तर अगदी थोडंसं आपल्याला हे टोक कट करून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने मस्त असे हे कुरकुरे तयार करून घ्यायचे आहे. तर याचे तुम्ही वेगवेगळे शेप बनवू शकता, ज्यामुळे लहान मुलंसुद्धा आवडीने खातील. याला तुम्ही गोल आकारामध्ये बनवू शकता किंवा हार्ट शेपमध्ये बनवू शकता, स्टार बनवू शकता. कुठलाही शेप या कुरकुऱ्यांना किंवा ह्या पदार्थाला तुम्ही देऊ शकता. त्यामुळे मस्त असे आपले हे तयार होणार आहे. लहान मुलांनासुद्धा नक्कीच आवडणार आहे. तर सर्व जे कुरकुरे आहे ते मी या ठिकाणी तयार करून घेतलेले आहे. आता हे मी घरातच सुकवणार आहे. दोन दिवस पंख्याखाली सुकवून घ्यायचं आहे किंवा तुमच्याकडे उन्हाची सोय असेल तर दोन दिवस कडकडीत उन्हामध्ये वाळवून घ्यायचं आहे. दोन दिवसानंतर आपले जे कुरकुरे आहे मस्त असे वाळले गेलेले आहे, मस्त असे पांढरे शुभ्रसुद्धा तयार झालेले आहे. आता हे जे तयार झालेले कुरकुरे आहे हे तुम्ही एखाद्या प्लास्टिकच्या पिशवीत किंवा हवाबंद डब्यामध्ये भरून वर्ष ते दोन वर्ष आरामात स्टोअर करून ठेवू शकता. अजिबात खराब होत नाही, मस्त हे टिकतात आणि वाटेल तेव्हा वेळेवर तुम्ही हे तळून खाऊ शकता. तर हे पहा, मस्त आपले पांढरे शुभ्र हे साबुदाण्याचे कुरकुरे या ठिकाणी तयार झालेले आहे. काही कुरकुरे आता आपण तळून घेऊया. तेल छान असं मीडियम गरम करून घ्यायचं आहे, फार कडकडीत करायचं नाही, नाहीतर हे रंगाने डार्क होतात. तेल मीडियम गरम ठेवायचं आहे आणि मीडियम गरम तेलामध्ये छान असे हे कुरकुरे तळून घ्यायचे आहे. तर अगदी मस्त असे फुललेले आहे आणि दुधासारखे हे पांढरे शुभ्र सुद्धा झालेले आहे. थोड्याफार प्रमाणामध्ये मी आता हे तळून घेतलेले आहे. तर या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल अगदी मस्त असे पॉपकॉर्नसारखे हे आपले हे कुरकुरे इथे तयार झालेले आहे. हलके फुलके अगदी जाळीदार झालेले आहे. लहान मुलंसुद्धा नक्कीच आवडीने खातील, इतके छान हे कुरकुरे आपले तयार झालेले आहे. हे अगदी प्लेन कुरकुरे आहे. उपवासाला खाणार असेल तर असेच खाऊ शकता किंवा जर तुम्हाला हे थोडेसे चटपटीत बनवायचे असेल तर थोडीशी जिऱ्याची पावडर किंवा काळी मिरी पावडर, लाल मिरची पावडर टाकून हे खाऊ शकता किंवा चटपटीत बनवायचे असेल तर तुम्ही यावरतून चाट मसाला, पेरी पेरी मसाला टाकूनसुद्धा खाऊ शकता. त्यामुळे सुद्धा हे अजूनच छान लागतात. तर यावरतून अगदी साधे सिंपल पद्धतीने लाल मिरची पावडर मी वरतून टाकून घेतलेली आहे आणि हे जे कुरकुरे आहे हे आपल्या इथे खाण्यासाठी तयार झालेले आहे. तर ह्या उन्हाळ्यामध्ये हे साबुदाण्याचे कुरकुरे नक्की ट्राय करून पहा, नक्की तुम्हाला आवडणार आहे. आणि बनवल्यानंतर कसे झाले ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये कळवायला अजिबात विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.